Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
तुडील ते म्हाप्रल दरम्यानच्या रस्त्याची दुरावस्था, पावसाळा तोंडावर आला तरी रस्ता पूर्ण होईना. रायगड जिल्ह्यात मागील काही वर्षांपासून ठेकेदारांची दादागिरी आणि मनमर्जी काम करण्याची पद्धत मोठ्या प्रमाणात वाढली असून सार्वजनिक बांधकाम खात्याकडून ही अशा ठेकेदारांवर कोणत्याही प्रकारचे अंकुश असल्याचे दिसून येत नाही. तर मागील काही वर्षांमध्ये कोणत्याही प्रकारे अधिकारी आणि ग्रामस्थ यांना न जुमानता मनमर्जी काम करण्याची वृत्ती या ठेकेदारांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत असून यासाठी नेमके कोण जबाबदार आहेत, कुणाच्या वरद हस्ताने या ठेकेदारांची कामे सुरू आहेत हे मात्र कळायला मार्ग नाही. असाच काहीसा प्रकार तुडील ते म्हाप्रळ या दरम्यान सुरू असलेल्या कामाच्या बाबतीत दिसून येतो. ठेकेदाराच्या मनमर्जी काम करण्याच्या पद्धतीमुळे पावसाला तोंडावर आला असतानाही सुरू असलेल्या रस्त्याचे काम पूर्ण न करता तसेच अर्धवट स्थितीत ठेवल्याचे चित्र दिसून येते. याबाबत सविस्तर वृत्त असे की मागील काही महिन्यांपासून तुडील ते म्हाप्रळ या रस्त्याचे दुपदरीकरण करण्याचे काम सुरू असून याबाबत सुरुवातीला ठेकेदाराकडून मोठ्या लगबगीने कामाला सुरुवात करण्यात आली आणि जवळपास एका बाजूचे काम करून दुसऱ्या बाजूचे काम करण्यासाठी रस्त्याचे खोदकाम करून तशाच स्थितीत ठेवले असल्याचे दिसून येते. तरी अशा या रस्त्याच्या काम करण्यासाठी खोदलेला जुना रस्ता मात्र आता पावसाळ्यामुळे अनेक नागरिकांची डोकेदुखी झाल्याचे दिसून येते. खोदलेल्या या रस्त्यावर नुकत्याच काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाच्या आगमनापूर्वीच हलक्या सरींनी पूर्ण चिखल झाला असल्याने या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या तुडील ते म्हाप्रल या गावादरम्यान असलेल्या गावातील ग्रामस्थ तसेच इतरांना ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत असल्याचे दिसून येते. तर यामुळे अनेक स्थानिकांकडे चौकशी केली असता या रस्त्याकडे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असल्याचे समजते. तसेच जर पावसाळ्यापूर्वी हे काम करणे शक्य नव्हते, मग हा रस्ता ठेकेदारांनी का खोदला असा सवाल देखील अनेक स्थानिक करत असलेले पाहावयास मिळत आहेत. तरी लवकरात लवकर या रस्त्याच्या कामाला चालना मिळून तुडील ते म्हाप्रळ दरम्यान होणारा हा रस्ता पूर्ण करण्यात यावा अशी मागणी तुडील ते म्हाप्रळ या दरम्यान असणाऱ्या गावातील ग्रामस्थांकडून करण्यात येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. उपसंपादक मुहिब पल्लवकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.